सुरमर्दिनीचा जागर करत असतो. आम्ही देवदेवतांची पूजा करतो, पण देवानं दिलेलं गिफ्ट मात्र आम्ही पोटात मारतो. कुळी कन्या पुत्र. अहो विचार करा, एखाद्या मित्राला जर आम्ही गिफ्ट द्यायचं असेल, ते गिफ्टवरून आठवलं महाराज, आता गिफ्टचाच जमाना आहे सध्या. आठ दिवसावर व्हॅलेंटाईन डे आला आता. बरं, ही सगळी टाबरी जनावर आता कॉलेजला जाणारी महाराज, आता लय अवघड झालं यांचं. आता यांचा पहिलाच दिवस येणार रोज डे, मग promise day, propose day, chocolate day, teddy day, kiss day, Valentine day. अरे येड्या, हे लग्नाच्या आधीचे चोचलेत रे. नंतर रुमाल दे, टावेल दे, पाणी दे, जेवायला दे, झोपू दे, अगं सुखानं जगू दे. हे लग्नानंतरच आहे महाराज. हे व्हॅलेंटाईन डेचा तर कहर आलाय महाराज, विषय निघाला म्हणून सांगतो. सम्राट कॅडिडिओर नावाचा रोममध्ये एक राजा होऊन गेला, ज्या राजानं असं अनुमान काढलं की जर सैन्यानं लग्न केलं तर बायको केल्यानंतर मन आणि बुद्धी कमी होते, शक्ती आणि बुद्धी कमी होते, असं त्याचं मत होतं. खरं खोटं काय मला माहीत नाही महाराज, तुम्ही बघा. म्हणून त्यानं संपूर्ण रोम राज्यामध्ये असं फरमान सैनिक आणि अधिकाऱ्यांसाठी काढलं की माझ्या राज्यामध्ये कोणत्याही सैनिकानं लग्न करता कामा नये. पण हा व्हॅलेंटाईन जरा कलाकार होता महाराज, त्या सैन्यात होता. त्यानं सांगितलं मी तर लग्न करणारच, पण सगळ्या सैनिकांनाही करायला लावणार. मग त्यानं काय केलं, स्वतः तर लग्न केलंच, पण त्यानं सगळ्या सैनिकांना सुद्धा लग्न करायला लावलं. राजा कॅडिओला ज्यावेळेस ही बातमी कळाली, त्यानं पहिल्यांदा या व्हॅलेंटाईनला पकडलं, तुरुंगामध्ये डांबलं आणि त्याला फाशीची शिक्षा सुनावली. ज्या दिवशी त्याला फाशी झाली त्या दिवशी इंग्रजी कॅलेंडरनुसार दिवस होता चौदा फेब्रुवारी. त्याला ज्या दिवशी फाशी देण्यात आली त्या दिवशी आमची पोरं व्हॅलेंटाईन डे साजरा करतात. पण मला सांगा, चौदा फेब्रुवारीला काय झालं रे पप्या? काय झालं? चौदा फेब्रुवारीचा व्हॅलेंटाईन डे असतो माहिती का तुला? तुला रे काय असतो त्या दिवशी? काय असतो व्हॅलेंटाईन डे? काय असतो व्हॅलेंटाईन? काय असतो?
काय असतो? Valentine day. पण एकोणीसशे नव्वद साली इंडिया एअरवेज विमानाला अपघात झाला आणि त्या दिवशी नव्वद जण मृत्युमुखी पडले. तारीख होती चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद. माहिती आहे आम्हाला? ज्या युट्यूबवरती तुम्ही अनेक व्हिडिओ पाहता, मीही इथपर्यंत ज्याच्या माध्यमातून आलो, त्या युट्यूब दोन हजार पाच साली चौदा फेब्रुवारीच्या दिवशी लॉन्चिंग झालं. हे माहीत नाही महाराज आम्हाला. आमच्या डोक्यात व्हॅलेंटाईन डे. बरं, ते पहिला दिवस कोणता आहे महाराज? पहिला दिवस कोणता आहे? Rose day. रोज कोय येड्या, कोणला रोज देतो? कोणला देतो? कमवायची काडीची अक्कल नाही आणि तिला गुलाबाचं फुल देते महाराज. बरं, ते फुल दहा रुपयाचं घेते, ते बापाच्या पैशानी महाराज. याच्या कमाईचं काय? अंडरपॅन्ट नाही याच्या कमाईची येड्याच्या. लाज वाटाय पाहिजे आम्हाला. बोललो तर राग येतो महाराज, पण आम्ही नाही बोलायचं मग बोलायचं कोणी महाराज? एक ना एक रुपया बापाचा आहे महाराज. बरं, हे डिग्री डिप्लोमाला जाणार ही टाबरी आहेत ना महाराज, यांना बोलल्यावर राग येतो. हे तिकडं जाऊन मोठमोठ्या पार्ट्या करतंय. आई दुसऱ्याच्या बांधाव दोनशे रुपयांनी कामाला आहे महाराज, आणि दुसऱ्याच्या बांधाव ती दोनशे रुपयांनी माऊली काम करती, बोटाला लागली तर गाळात बोट दाबी ती महाराज. आणि हे तिला सांगते सेमिस्ट्रीचे पैसे भरायचे. सेमिस्ट्रीच्या नावाखालून तिच्याकडूनच पाच हजार नेते आणि मित्रांना पार्टी देते महाराज. अवघड आहे महाराज, बोललो तर राग येईल. हे रोज डे देते रोज. हो, मैं तेरे बिन जी नहीं सकता. बरं, हे सध्या दोनच जमाना आहे महाराज, दोनच गोष्टींचा जमाना आहे. एक म्हणजे हे प्रपोज आणि दुसरे म्हणजे मानलेले भाऊ. हे जेव्हापासून समृद्धी महामार्ग आला ना महाराज, सख्या भावांचा गावोगावी मुर्दा पडलाय महाराज. आता आता सध्या मानलेल्या भावांचं नाही फेड आले महाराज. गावोगावी मानलेल्या भावांचंच फेड आणि दुसरं हे प्रपोजचं महाराज. सख्या भाऊ आता संपले. बरं, हे प्रपोज हे करताना लय हुशार आहे महाराज. हे तिच्या समोर जाऊन म्हणतंय, किती दिवस झाले मी वाट पाहतोय, तू प्रपोज करत नाही. ती म्हणली, चेहरा तुझा खास नाही बो, अंगावर तुझ्या मांस नाही बो, प्रपोज तुला काय खा करू, अरे उद्यापर्यंत तुझी जगायची आस नाही. तरी हे दुसऱ्या दिवशी परत रोज डे, रोज डे. अरे तोच रोज कत्री आपल्या घरातल्या आजीच्या हातामध्ये दे आणि तिला सांग, अगं आजी तुझ्यासारखी सुंदर स्त्री मी या जगात पाहिली नाही. ती आजी पहिल्यांदा गालाचा मुका घेईल रे, तो तुझा किस डे आहे रे, तो तुझा किस डे आहे. दुसरा डे येतो कोणता? तुम्हीच सांगा, चला आता पटापट, लाजू नका आता सांगा. पहिला डे रोज डे, दुसरा कोणता? कोणता? सांग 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 सांग. उभा राय, उभा राय, उभा राय. अरे उभा राय, जाऊ दे, उभा राय. दुसरा दिवस कोणता? हा?
किस डे. लय लवकर किस आला, एवढ्या लवकर नाहीये किस, अजून बाळा टाइम आहे त्याला. अरे रोज दिल्यानंतर मग प्रपोज करावा लागतो. तू बारीक आहे म्हणून तुला अजून माहित नाही, त्याची काही चुकी नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
दुसरा दिवस असतो तो म्हणजे प्रपोज डेचा. मग हे तिला प्रपोज करायला जात आहे. बरं ही कार्टी अवघड आहे महाराज. मग प्रपोज डे आला महाराज. आता हे प्रपोज डेला जातंय, तिला प्रपोज करतय. बरं ही आमची पोरं लय निबराट आहे महाराज. एक तर शॅम्पल खातील तिच्या तोंडातून, नाही तर शँडल खातील, सुधरायची नाही महाराज. सध्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा एकच रोग झालाय महाराज, कोणता? लव नावाचा. हे सुधरायला तयार नाही महाराज. हे तिला जाऊन प्रपोज करणार, मै तेरे बिन जी नाही सकता. मर बापांनी जन्माला घातलं, आयुष्यभर कष्टाने वाढवलं आणि तू तिला घेऊन पळून गेला नालायका. बरं पळून गेला तर गेला, चार दिवस बोंबलत गेला. हा बाप गावातल्या चौकात आला तो गावची लोक लय बेकार राहतात महाराज. आखा त्रास भाऊबंधा कुणी कोणी त्रास द्यायला आमचा माणूस बसला नाही महाराज. भाऊबंद नुसतीच बघा त्याचं पोर, बघा ते संस्कार, काही संस्कार आहेत का? आपलं पोरग बघा आपलं. हो हो काय करतो गुड्डी बरोबर गेलंय तुझे बी, तुला काय माहिती येड्या. हे अवघड राहते महाराज. बरं त्या बापाच्या डोळ्यातून खळखळा पाणी येते रे, खळखळा पाणी येते. त्या बापाला प्रत्येक जण बोट लावून फक्त टोचत असतो. आई घराच्या बाहेर पडायला तयार नाही. जी आई दुसऱ्याच्या बांधावर रोज दोनशे रुपयानं कामाला आहे ना, ती आई घराच्या बाहेर पडायला तयार नाही. चार दिवसाच्या प्रेमासाठी ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवलं त्या आईला विसरलाच ना का? आम्हाला लाज वाटत नाही? ते प्रपोज करतोय, प्रपोज. अरे तुला प्रपोज करायचा असेल ना, एकदा प्रपोज स्वतःला करून बघ, एकदा स्वतःला प्रपोज कर की मी असा काहीतरी घडेल. तो प्रपोज कर तुझ्या वडिलांना, शेतामध्ये काम करत असणाऱ्या तुझ्या बापाला, आणि सांग का बाबा तुम्ही मला कष्टानं वाढवलंय, एक दिवस मी गावातल्या चौकात नाही तालुक्यात मान तुमची उंच करेल. प्रपोज करा आपल्या बापाला. का नाही होते? तिसरा दिवस आहे महाराज चॉकलेट डे. हे चॉकलेटचं लय अवघड राहते महाराज. आता हे चॉकलेट गोड गोड खातंय आणि मग ते चॉकलेट मग ती बोलत ती ती इडी झाली महाराज. तिचंही काही खरं नाही राहिलं महाराज.
ती म्हणली ना, मैं तेरे बिन जी नहीं सकता, मी असं काही करणार नाही, पण मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय, मी असं काही करणार नाही, मी आई वडिलांची मान खाली होईल असं काही करणार नाही. अगं पण नाही जगू शकत, मला विचार करावा लागेल. दोन दिवसांनी म्हणती ठीक आहे चालेल चालेल म्हणल्यावर दिलं ना चॉकलेट महाराज. बरं हिच्या ताई मित्र लय कामी येतात महाराज. आता काय काय म्हणती नाही बी महाराज, शेवटी घरची कामाला येते नाही, मित्र येतात. मित्र महाराज फक्त पित्र खायलाच आहे. तुमच्या वावराला गिराईक कोणी आणलं? मित्रांनी आणलं महाराज. तिला चिठ्ठी कोणी पुरवली? मित्रांनी पुरवली महाराज. पळून जायचा बेत कोणी आखला? पुढं जाऊन हॉटेल कोणी पाहिलं? मित्रांनी. आणि जेव्हा लग्न होऊन गावात आले, पोलीस धरायला आली, मित्र आला का महाराज? नाही आला. मग घरी आल्यावर परत याचं भांडण सुरू झालं, आला का मित्र? अरे आपले मित्र कसे आहेत महाराज? मित्र एकच असावं महाराज. कीर्तन नाही पटलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हे आपले मित्र फक्त पित्र जेवाय पुरते महाराज. ते इकडं सेटिंग लावून देते तर आपल्याच मिळून डोळा आणतात महाराज. ते लय कलाकार आले महाराज, ती अवलाद लय बेकार राहती महाराज. पटलं नाही विचार करा. अरे मित्र एकच असावा, कसा असावा? पुरंदरच्या तहाला महाराष्ट्र खाक झाला आणि मासाहेब जिजाऊ या सह्याद्रीच्या टोकावरून समोर कोंढाण्याकडे पाहत होत्या आणि विचार मनोमन चालू होता, कसंही झालं पण कोंढाणा हाती यायला हवा, पण त्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी कोंढाण्यावर चाल करावी लागेल शिवबा. पण मासाब असा जातो कोंढाणा घेऊनच येतो की. पण त्याच वेळी हेर धावत आला, हेर उत्तरता झाला. मासाब तानाजी मालुसरे आल्याची. तसे शिवबा राजे उत्तरते झाले. अरे माझ्या तान्याला बाहेर का उभा केलाय? अरे माझ्या तान्याला बाहेर का उभा केलाय? बोलव त्याला, आत बोलव की. तसा तानाजी आतमध्ये आला, सोबत शेलार मामा होता. मुजरा झाला, मा साहेबांना मुजरा झाला. लग्नाची पत्रिका मा साहेबांच्या पायावर ठेवली आणि पाहता पाहता मा तानाजीनं राजांकडे नजर ठेवली आणि राजे उत्तरते झाले. आणि राजे उत्तरते होतात आलास ताना, तानानं फक्त राजांकडे पाहावं. राज काय झालं? राज काय झालं? चमकले राजे. काही नाही रे ताना, काही नाही. राजे राजे.
परक मानता वय या तान्याला. राज आपला आत्मा दोन असतील राज, प्रांत एक आहे ना राज, हे देह दोन आहेत राज, आत्मा तर एक आहे ना राज. काय झालं राज? आणि राजे उत्तर ते झाले काही नाही रे. हा कोंडाणा घेण्याचा बेत आखतोय. लेकराच्या लग्नाच्या अगोदर कोंडाणा काबीज करतो आणि लेकराच्या लग्नाला येतो बरं. एवढे शब्द फक्त तानाजीच्या कानावर भिनले. हातातल्या पत्रिका भिरकावल्या आणि उत्तर तर झाला, राज परक केलंस ना या तान्याला, परक केलं ना राज, राज आमच्या तलवारीला अजून गंजराई चढला राज. आणि राजे उत्तर ते झाले, ताना ताना वेडेपणा करू नकोस लेकरा, वेडेपणा करू नकोस. अरे तुझ्या घरी तर मंगल कार्य, कसलं मंगल कार्य आलंय राज, अहो कसलं मंगल कार्य आलंय राज. आया बहिणींच्या बांगड्या फुटाव्या आणि माझ्या घरी हिरवा चुडा सजावा राज. आया बहिणींच्या डोईवरच छप्पर लुटावं आणि माझ्या घरी मांडव सजावा राज. नाही राज, नाही राज, असा जातो कोंडाणा घेऊनच येतो. अरे गेला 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 माझा तानाजी गेला, त्या यमाला प्यारा झाला, स्वर्गाच्या दिशेने गेला, कोंडाण्यावरती भगवा रोवून गेला रे, भगवा रोवून गेला. अरे मृत्यू सामोरा दिसत असतानाही मरणाला बगर मिठी मारून गेला. एक तरी मित्र आहे असा आमचा, एक तरी मित्र आहे. आणि इथं जर कुणाला स्वतःच्या मैत्रीवर लई माज असेल ना, निलेश महाराज सांगतात म्हणून एक काम करा महाराज, एकच काम करा, उद्या सकाळी आंघोळ न करता मित्राच्या घरी जा, ज्याच्या तुम्हाला प्रचंड माज आहे, आणि त्याला सांगा रात्री माझ्या स्वप्नात इंद्रदेव आले होते आणि त्यांनी असं सांगितलंय उद्या मी मरणार आहे, पण तुझा मरण जर तुझा एखादा मित्र पेलायला तयार असेल त्याला घेऊन जातो, तुला ठेवतो. आणि विचारा मित्राला ज्याच्यावर माज आहे, जातोस? जाईल जाईल. अरे एखादा मित्र आमच्याकडे धावत आला ना, आम्हाला म्हटला जातोस का, आम्ही स्वतः जाऊ. म्हणून हो हो मैत्री. अरे मैत्री असावी माझ्या राजांसारखी, माझ्या तानासारखी, माझ्या हिरो देंदलकरसारखी, माझ्या प्रतापरावांसारखी, माझ्या कावजीसारखी. अरे मैत्री असावी संभाजीराजे आणि कवी कलशांसारखी. आमची मैत्री काय? बरे मित्र गिराईक आणायला सुद्धा मित्राचे महाराज मूळ मुद्द्यावर येतो ना. हे चॉकलेट कधीतरी हे चॉकलेट आपल्या स्वतःच्या जिभेवर ठेवा आणि स्वतःला सांगा आजपासून माझा वाणी इतकी गोड असेल साच मितले साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अशी माझी वाणी असावी. माझ्या ज्ञानोबारायांप्रमाणे ती अखंडित अमृताच्या धारा वाहणारी असावी. तो टेडी डे साजरा करताना टेडी डे, ते एक टेडी आपल्या घरात आणून ठेवा आणि त्या टेडी पकड पाहत एकाच गोष्टीचा प्रण घ्या, आजपासून या टेडी सारखं मी भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे मुका प्राण्यांवर प्रेम करेल. किस डे काय करता? किस डे कोणता किस डे रे? किस डे. अरे तो किस डे साजरा करण्यापेक्षा तुमच्या दप्तर उघडा, दप्तर आहे ना, दप्तर दप्तर उघडा, अभ्यासक्रमाची पुस्तकं काढा, त्याचा किस घ्या आणि त्या पुस्तकांना सांगा तुमच्या साह्यानं मी ज्ञानानं इतका मोठा होईल की खऱ्या अर्थानं तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, राज्यात आपलं नाव करील, राज्यात आपलं नाव करील. त्या पुस्तकांचा किस घ्या रे. कसला किस घेता? हा कसला किस घेता? आणि व्हॅलेंटाईन डे, अरे व्हॅलेंटाईन डे एखाद्या मुलीबरोबर साजरा करू नका. तो अनाथ एखाद्या वृद्धाश्रमात जा, त्या वृद्धाश्रमात साजरा करा, आपल्या आईबरोबर, बहिणीबरोबर, वडिलांबरोबर, आपल्या भावंडांबरोबर साजरा करा. असं जर केलं ना, एक गोष्ट माझं या गादीवर लक्षात ठेवा, एक दिवस तुमच्या मनातल्या व्हॅलेंटाईनच्या घरीच तुमचं सारं कुटुंब तिला मागणी घालायला जाईल. पण आधी बाळांनो तुम्ही घडा रे, तुम्ही घडा. विठ्ठल
Vitthal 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 Vitthal.
लक्षात घ्या मायबाप. आणि आणखी या व्हॅलेंटाईन डेची एक गोष्ट मात्र सांगून जातो. आता चार दिवसावर व्हॅलेंटाईन डे आलाय. क्षणिक प्रेमासाठी मोहजाळामध्ये अडकू नका, कारण बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा हे जी सात वर्ष आहेत प्रत्येकाच्या आयुष्यातली सगळ्यात घातक वर्ष आहे. म्हणून एका लावणीमध्ये उल्लेख येतो सोळावं वरीस धोक्याचं. या सात वर्षामध्ये विज्ञान असं सांगतं, मुलांमध्ये जे बदल होतात त्यांच्या मनामध्ये परावर्तित होत असतात, कारण या काळामध्ये मुलांमध्ये हार्मोन चेंज होतात आणि त्यांचे शारीरिक बदल होतात आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांचे आकर्षण जे आहे ते आकर्षण मुलींप्रती वाढत असतं. मला सांगण्याची गरज का पडली तर आज ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे दादा, वस्तुस्थिती आहे. आकर्षण वाढत असतं, त्याला तुम्ही मी कधीच रोखू शकत नाही. मात्र आपल्या मुलांना मित्रत्वाच्या नात्यानं ते समजून द्या, नाहीतर एक दिवस या व्हॅलेंटाईनच्या नादामध्ये आमची पुढची पिढी इतकी बर्बाद झालेली असेल की त्यावेळेस सावरायला गेलो तरी सावरलं जाणार नाही. आणि सगळ्या इथं बसलेल्या पालकांना एक अत्यंत महत्त्वाची सूचना देतो, हा व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी चौदा एप्रिलला आमच्या मुलांना, मी स्वतः शिक्षक आहे, आमच्या मुलांना किंवा मुलींना कोणताही एक्स्ट्रा तास नाही बरं.
हे लक्षात ठेवा. तिची शाळा किती वाजता भरणार आहे आणि किती वाजता सुटणार आहे, ती रोज किती वाजता घरी येते, कारण त्या दिवशी कोणताही एक्स्ट्रा तास नाही. लिहूनच घ्या, नाही तर एक्स्ट्रा तासाच्या नादामध्ये ती कधी रिझल्ट घेऊन येईल मग तुम्हालाच कळणार नाही. विठ.